नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लग्नाचे सगळे विधी पूर्ण होतात. सगळेजण अर्णव ईश्वरीला शुभेच्छा देतात, आशीर्वाद देतात. तेव्हा सुप्रिया खूपच दुःखी होते आणि म्हणते की ईश्वरी, आता तुझं लग्न झालंय, सुखाचा संसार कर. त्यानंतर आकाश सगळ्यांना सेल्फीसाठी बोलवतो आणि सगळ्यांसोबत एक सेल्फी काढतो. पण ईश्वरी मात्र अर्णवकडे रागानेच पाहत असते. तिला हे लग्न पटलेलं नसतं आणि मान्यही नसतं. तेव्हा आता तिचाही नाईलाज होतो आणि अर्णव हा अपराधीपणाने तिच्याकडे पाहत असतो. तर थोड्या वेळाने ईश्वरीचे आई बाबा, आत्या सगळेजण त्यांच्या घरी जायला निघतात. तेव्हा ईश्वरी त्यांना निरोप देताना खूप दुःखी होते आणि रडत असते. तर सुप्रिया तिला समजावून सांगते आणि म्हणते की ईश्वरी बाळा, आता तुझं लग्न झाले, हे घर आता तुझं आहे, हे आता तुझं सासर आहे, माहेरपणाला येत जा, पण आता तुला इथेच राहावं लागणार आहे. ईश्वरी मात्र ढसाढसा रडू लागते. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. सुप्रिया अर्णवला म्हणते की माझ्या मुलीला मी खूप प्रेमाने सांभाळले, तुम्ही सुद्धा तिला असंच सांभाळाल असं मी अपेक्षा करते, तिची काळजी घ्या. तर अर्णव म्हणतो, तुम्ही मला आवाजावं का करताय? तर सुप्रिया त्याला सांगते की आता नातं बदललंय, तुम्ही आमची जावई आहात आणि जावयाला मान हा द्यायलाच हवा ना, तुम्ही तिची काळजी घ्या आणि स्वतःचीही काळजी घ्या. ईश्वरी रडत असते. सुप्रियाच्याही डोळ्यात पाणी येतं. सुप्रिया तिला समजावून सांगते आणि म्हणते की आता रडू नको, जे पुढ्यात आले ते तुला सोसा ते तुला सोसावंच लागणार. तर आता ईश्वरीला म्हणत असते की तुझं लग्न झाले, याचा अर्थ तुझं आणि माझं तुट तुझं आणि माझं नातं तुटलं असं होत नाही. तुला काही त्रास झाला तरी सगळ्यात आधी मला फोन करायचा, असं म्हणत ती असं म्हणत ती अर्णवकडे रागारागाने पाहत असते आणि म्हणते चला आपण घरी जाऊया. तेव्हा अर्णव म्हणतो मी ड्रायव्हरला सांगितले तो तुम्हाला घरी ड्रॉप करेल, परंतु आत्या त्यासाठी नकार देते. आम्ही आमचं जाऊ असं ती अर्णवला सांगते. पण अर्णव म्हणतो तुम्ही मला आत्ताच जावई म्हणालात ना, आणि हे माझं कर्तव्य आहे, तुम्ही गाडीने जा, मी ड्रायव्हरला सांगतो. सुप्रिया हो म्हणते. तर ईश्वरी बाबांना मिठी मारून रडायला लागते. बाबांच्याही डोळ्यात पाणी येतं. ईश्वरी बाबांना समजावून सांगते, स्वतःची काळजी घ्या. ईश्वरीचे आई बाबा गाडीत बसून निघून जातात. ईश्वरी खूप रडू लागते आणि आई अशी हाक मारून त्यांच्या गाडीमागे जाऊ लागते.
तर अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला आपल्या घराकडे घेऊन येतो. ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी आणि अर्णव घरात येणार इतक्यात मामा म्हणतो, आम्ही तुम्हाला असं घरात नाही येऊ देणार, सगळे विधी पूर्ण करणारच, असं म्हणत तो अंजलीला माप आणायला सांगतो. अंजली म्हणते, हो मी माप घेऊन येते, सगळं काही रीतीनेच व्हायला हवं. त्याच वेळेस मामी तिथे येते आणि चिडूनच म्हणते, मामी कस काय व्हायला हवं? या दोघांचं लग्न काही रीतीने झालंय का कुणाच्या मर्जीने झालंय? मामा आता वल्लरीवर चिडून म्हणतो की ईश्वरी आपल्या घरची सून आहे, हे लक्षात ठेवून बोलायचं. तर मामी म्हणत असतात की मी काय म्हणते हे तुम्हाला कधीच कळलं नाही, आता तरी काय कळणार? आकाश म्हणतो, तुम्ही दोघं प्लीज भांडण करू नका, आज आनंदाचा दिवस आहे, दादाचं लग्न झालंय त्यामुळे दोघेही शांत राहा. तेवढ्यात अंजली माप घेऊन येते आणि ती म्हणते, तुम्ही आता हे माप ओलांडायचंय. तेव्हा अंजली म्हणते की मी माझ्या वहिनीला रिक्वेस्ट करू शकते का, एखादा छानसा उखाणा घे. ईश्वरी नकार देते आणि म्हणते की मला नाही जमणार. तर सगळेच जण तिला खूप रिक्वेस्ट करतात आणि म्हणतात की घे ना एखादा उखाणा. ईश्वरीला आठवतं की आपलं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय आणि या परिस्थितीला अनुसरूनच ती एक उखाणा घेते की मी हे लग्न केलंय ते फक्त माझ्या बाबांच्या शब्दासाठी, त्यामुळे सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. पण मामा म्हणतो, हो खूप छान उखाणा घेतलाय, आता अर्णव तू उखाणा घ्यायचा, पण एकही इंग्रजी शब्द नाही बोलायचा. अर्णव म्हणतो, ते कसं जमेल? तेव्हा अर्णवला सगळेच जण रिक्वेस्ट करतात. तेव्हा अर्णव एक उखाणा घेतो, मी कोणत्याही परिस्थितीत ईश्वरीला त्रास होऊ देणार नाही, तिच्यावर कोणतं जरी संकट आलं तरी त्यावर मात करेल. ईश्वरी अर्णवकडे पाहते पण तिला अर्णवचा खूप राग आलेला असतो. अंजली म्हणते, आता माप ओलांड. ईश्वरी माप ओलांडून घरामध्ये येते. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी ती घरात प्रवेश करते आणि अर्णवचा हात हातामध्ये घेऊन घरात येते. तेव्हा तिला घरात आपण पहिल्यांदा आलो होतो तो दिवस आठवतो आणि आजचा दिवस सुद्धा आठवतो. हे सगळं पाहून वल्लरीचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. तर इकडे ईश्वरीचे आई बाबा घरी पोहोचतात. सुप्रिया म्हणते, आता तू सगळं काही आवरायला घे, मी सगळ्यांसाठी खिचडी टाकते आणि ईश्वरीला सांग. तेवढ्यात तिला आठवते की आपण ईश्वरीला तिच्या सासरी सोडून आलोय, आता ईश्वरी या घरात नाही राहणार. हा विचार करून सुप्रिया तर खूपच दुःखी होते. लग्नाच्या वेळेस काय काय घडले हे सगळं काही तिला आठवतं आणि ती बाबांना विचारते, तुमच्या चेहऱ्यावर इतका आनंद समाधान का दिसतंय? तुम्ही या लग्नाला होकार का दिला आणि एवढे आनंदी का आहात याचं कारणच मला कळत नाहीये.
पण तुम्ही जर या लग्नाला होकार दिलाय आणि इतके समाधानी दिसताय, आनंदी दिसताय, याचा अर्थ नक्कीच काहीतरी कारण असेल आणि आज ना उद्या ते आम्हाला कळेलच. पण आपली मुलगी सासरी गेली याचंही मला खूप दुःख होतंय, असं म्हणून सुप्रिया ढसाढसा रडू लागते आणि बाबांच्याही डोळ्यात पाणी येतं. तर दुसरीकडे आजी देवघरात असतात. तेवढ्यात अंजली अर्णव आणि ईश्वरीला घेऊन तिथे येते आणि अंजली आजींना म्हणत असते की तुझी नातसून घरात आली, तू सूनमुख नाही बघणार का? तर आजी चिडूनच म्हणते की कसली नातसून, मला हे लग्नच मान्य नाही आणि मी तिला सूनही मानत नाही. हे ऐकून ईश्वरी आणि अर्णवला मात्र खूप वाईट वाटतं. अर्णव आजीला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, पण आजी त्याला गप्प बसवते आणि तिथून निघून जाते. अंजली ईश्वरीला म्हणते तुम्ही देवाला नमस्कार करून घ्या. तेव्हा ईश्वरी देवाला नमस्कार करते आणि देवीला म्हणते, आई तुझ्या मनात काय आहे ते मला माहिती नाही, पण मला हे लग्न मान्य नाहीये आणि मला संसारही करायचा नाहीये. तू यासाठी मला मदत कर, मला आशीर्वाद दे, अशी ती देवाकडे प्रार्थना करते. तर अर्णव हा ईश्वरीकडे पाहू लागतो आणि विचार करतो, ईश्वरीसाठीच मी हे लग्न केले आणि ईश्वरीला मी काहीच होऊ देणार नाही, तिच्यावर कुठलंच संकट येऊ देणार नाही. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी आणि अर्णवची मधुचंद्राची सगळी तयारी झालेली असते. तेव्हा मामा अर्णवला समजावून सांगतो की ईश्वर ईश्वरी आता तुझी बायको आहे, तू तिचा नवरा आहेस. तर अर्णव मामाला म्हणतो, हो मी तिचा नवरा आहे, पण सध्याच्या घडीला मी तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा विलन आहे आणि हेही मला विसरून चालणार नाही. तिचा राग हा मला सहन करावाच लागेल. ईश्वरी आणि अर्णव हे दोघे जण जेव्हा रूममध्ये येतात तेव्हा त्यांचा बेड हा सजून ठेवलेला असतो. बेडवर हार्ट शेप असतो, गुलाबाच्या पाकळ्या असतात आणि हनीमून कपलसाठी जसा रूम सजवतात तसं संपूर्ण रूम सजवलेलं असेल. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे खूपच अनकम्फर्टेबल होतात. तेव्हा अर्णव ईश्वरीला विचारतो की आता काय करायचं, तर ईश्वरी खूप घाबरते आणि म्हणते की आता काहीच करायचं नाहीये. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.